Hello friends, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते आहे. तर आज चमचम अशी सुकडची चटणीची रेसिपी तुमच्यावर मी शेअर करणार आहे. अगदी कमी साहित्यामध्ये आणि खूप चविष्ट अशी होणारी ही सुकटची चटणी आहे ची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करत आहे. सुकट निवडताना तुम्हाला जर ती स्टोअर करून ठेवायची आहे वर्षभरासाठी किंवा 5-6 महिन्यासाठी, तर सुकट निवडताना नवीन घ्यावी. नवीन कशी ओळखावी, तर जी नवीन सुकट असते ती पांढरी असते, एकदम अशी पांढरी शुभ्र दिसते आणि जी जुनी असते ती पिवळीसर दिसते आणि त्याचा तुकडा पडतो, म्हणजे हातात घेतल्याशी लगेच तुटल्या जाते आणि जी नवीन असते ती लवकर तुटत नाही. तर हे दोन गोष्टी लक्षात ठेवाव्या. आता सुकट निवडताना बघू शकता याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात घाण असते, म्हणजे छोटे छोटे दगड असतात किंवा असा चुरा वगैरे राहतो. तर काय करायचं, हलक्या हलक्या हाताने वरचं सगळे अशी निवडून घ्यावी. बघू शकता, जर ओली सुकट करत आहात तर मग काही प्रश्नच नाही आहे, पण तुम्ही जर अशी टिकून राहावी 2-1 दिवस किंवा प्रवासात नेण्यासाठी तर सुकीच बनवा, म्हणजे विदाऊट पाण्याची. तर असं पाकडून घ्या. बघू शकता दगड खडे वगैरे असतात ते निघालेले आहेत आणि एवढं असं घाण निघाले, तर हलक्या हाताने वरून वरून अशी घेऊन काढून घ्यावी. सुकट थोडीशी भाजून घ्यायची आहे. तर सर्वात आधी गॅसवर कढई ठेवलेली आहे, गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि त्याच्यावर छान अशी 5-1 मिनिट भाजून घ्यायची. म्हणजे थोडीशी भाजल्याने त्याचा जो म्हणजे ओली वगैरे असेल तर टिकण्यासाठी मदत होते आणि एक वास येतो, उग्र वास येतो सुकट बोंबीलचा, तर तो निघून जातो, म्हणजे कमी होतो आणि खाण्यासाठी छान चवदार अशी सुकटची चटणी लागते. तर हलक्या हाताने भाजून घ्यायची. बघू शकता भाजून म्हणजे थोडीशी भाजलीच हाताला जाणवते की एकदम अशी क्रंची नाही करायची, म्हणजे खूप क्रिस्पी होईपर्यंत नाही भाजून घ्यायची, हलकीशी भाजून घ्यायची थोडी 5-1 मिनटापर्यंत. त्यानंतर काढून घेतलेले आहे. 2 मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत. कधीही सुकट बनवताना जर कांदा जास्त टाकला तर त्याचा जो उग्र वास असतो तो कमी होतो आणि चव तर कांद्याने छानच होते लागते सुकटची. 2 मोठ्या आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत, थोडीशी कोथिंबीर. तर सर्वात आधी कढई तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकले, 3 पड्या 3 माप तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर कांदा परतून घ्यायचा आहे. तर कांदा थोडासा सोनेरी रंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
फ्रीजमध्ये स्टोअर करत असाल, म्हणजे 2-4 दिवसासाठी, 8-1 दिवसासाठी बनवून ठेवत असाल तर टोमॅटो टाकला तर चालते, पण जर असं वरतीच ठेवायची असेल तर टोमॅटो टाकू नका. 10 ते 12 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, ते टाकलेले आहेत. रंग बदललेला आहे, थोडासा मऊ झालेला आहे कांदा. त्यानंतर टोमॅटो टाकायचे. बारीक चिरून घेतलेले 2 टोमॅटो आहेत ते टाकलेले. कांदा आणि टोमॅटो 3 ते 4 मिनिट छान होऊ द्यायचे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून झाकण ठेवायचं आणि 3-1 मिनिट होऊ द्यायचा चांगला कांदा आणि टोमॅटो. त्यानंतर त्यामध्ये घरगुती लाल तिखट आहे 1.5 चमच, ते टाकले. पाव चमच हळद टाकली आहे. आणि थोडीशी कोथिंबीर मिक्स करून घेते. चवीनुसार मीठ. तर सुकळ थोडंसं त्याला खारटपणा राहतो सुकळ बोंबीलला, तर मिठाचं प्रमाण थोडं कमी ठेवायचं जेणेकरून खारट होणार नाही. आणि आता सुकळ टाकली आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आतापर्यंत ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन येणाऱ्या रेसिपीज तुम्हाला बघायला मिळते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तर आणखीन 2-1 मिनिट व्यवस्थित मिक्स केल्यानंतर 2 मिनिट झाकण ठेवायचं आणि व्यवस्थित अशी चटणी मिक्स करून घ्यायची. आपली सुकटची चटणी तयार झालेली आहे. तांदळाच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर, चपाती कशाबरोबरही खा किंवा साधं वरण भातासोबत थोडीशी अशी घेऊन तोंडी लावायला अप्रतिम लागते. आणि स्टोअर कशी करायची, टोमॅटो टाकल्यामुळे तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. जर तुम्हाला वरती स्टोअर करायचे किंवा प्रवासात न्यायचे तर टोमॅटो टाकू नका. आरामशीर ही चटणी 8 दिवस टिकते विदाऊट टोमॅटोची. शेवटी थोडीशी कोथिंबीर.
आणि मस्तपैकी सुकटची चटणी तयार झालेली आहे. तर रेसिपी आवडल्यास पुन्हा एकदा सांगते, रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असतील दादा ताई, ज्यांनी आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा आणि छान छान अशी सुकटची चटणी आणि तांदळाची भाकर किंवा कुठली भाकरी चपातीबरोबर याचा आनंद घ्या. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया. धन्यवाद.